हा दिसतो तेवढा सोपा नाही, खूप डेंजर स्पॉट पण आहे हा.
हा, भरपूर डेंजर आहे.
खूप डेंजर आहे इकडे, सहजासहजी येणं पॉसिबल नाही.
जरा व्हिडिओ काढ.
बघा वारा आणि पाऊस, फक्त पाऊस नाही आहे. तर आम्ही तिकडे ते पाखे घेऊन चाललोय. कुठे? जेटीवर. ही मच्छी अशी खायला मिळणं म्हणजे <laughs> पावसाळ्यामध्ये खूप कमीच बघायला मिळतं आणि ही आमच्यासाठी चांगली मच्छी मिळाली आम्हाला. तर या मंडळी जेवायला आमच्या रात्रीच्या जेवणामधला ताट आहे परिपूर्ण, मच्छीचं कालवण सार केलंय. नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आम्ही आज चाललेलो होतो fishing करायला, गरीने फिशिंग म्हणजे यशने पाखे आणलेत, पिशवीमध्ये आहे तिकडे <laughs> 5 पाखे आहेत.
त्याच्यामध्ये मध्ये आहे.
नंतर तुम्हाला दाखवतो. तर आम्ही चाललो आहे कुठे, साक्री साईडला खडप आहे तिकडे, मस्त fishing करायला जाऊया. पहिलाच एक्सपिरियन्स असणार आहे आणि ह्या टायमाला मोसमात fishing गरीने, रॉडने, असे हाताच्या गरीने भरपूर करतात. तर आम्ही आज ट्राय मारणार आहोत, बघूया काय भेटतंय काय. जर मिळालं तर तुम्हाला इंटरेस्टिंग काहीतरी बघायला मिळेल. आणि तिकडे समुद्र कसा आहे, कशा प्रकारे fishing केली जाते आणि गावाकडचा हा शेती उरकल्यानंतरचं काम, तर ते तुम्हालाच बघायला मिळेल. सो यश आलं आहे खास करून बानकोटवरून आणि आम्ही काल फिरलो इकडे, आता आम्ही चाललो fishing करायला. सोबत आहे अण्णा पण इकडे, मजा येणार आहे.
हो, मजा येईल.
आणि पाऊस कंटिन्यू सुरूच आहे, येऊन जाऊन आहे पाऊस.
कंटिन्यू चालू आहे. वाटतंय मासे भेटतील म्हणून.
बघूया मासं भेटलं तर नशीबच आहे. तर चला आम्ही गावातनं निघताना आम्हाला इथून बाईकवरून जायचं आहे साक्री साईडला. चलो, गावचं वातावरण मस्त एकदम झालं आहे.
पैसे देतो.
काजूची झाडं सगळी रस्त्यावर आलीत आणि वेली वगैरे वाढल्यात. पुढच्या एक महिन्यात बघायला नको इकडे. आपण आलो त्या स्पॉटवरती. साक्री आणि केळशीच्या अगोदर इकडे आपल्याला अलीकडे एक जेटी लागते, त्या जेटीवरती जाऊन fishing करतात बरेच जण. मी कधी आलो नव्हतो इकडे, आमच्या गावाच्या जवळ आहे पण कधी आलो नव्हतो इकडे. आज जाऊया, बघूया काय एक्सपिरियन्स आहे.
लावूया ना इथे गाडी.
खतरनाक लाटा आहे बघ. इथून कुठे रस्ता आहे? डेंजर स्पॉट आहे एकदम. गाडी खाली न्यायचं म्हणजे मोठा टेन्शन आहे, पूर्ण दगडी बाहेर आहेत आणि पाऊस पण लागतो त्यातले त्यात. हे बघा असे गळ आहेत, असे आमच्याकडे 5 आहेत गळ. आणि ह्याला हे बोलतात ना पाका, ह्याला पाका बोलतात. प्रत्येकाच्या गावी वेगळी नावं असतात. हां, आणि आम्ही चाललो आहे, असे 5 आहेत आपल्याकडे. इथून खाली उतार आहे आपल्याला आणि जाऊया. चला चला पटापट जाऊया. आवळे नाही झाले, आवळे झाले असते तर ते खायला मिळाले असते आपल्याला. आवळे असतात ह्या टायमाला सीझनला इकडे. आवाज बघ कसला, पाणी स्पीडने भरतोय. गाडी खाली जाऊ शकत नाही, गेली असती पण थोडासा चॅलेंजेस होते. पण वारा सुटला भरपूर आणि खाली बघा हा पूर्ण टेकडी आहे. इथून खाली व्ह्यू बघा, आ हा हा काय नजारा आहे. केळशीचं गाव तिकडे त्या साईडला आहे, पुढे अंजारले, पुढे दापोली, मग अशी इकडे वरती वरती भरपूर गाव आहेत. साखरी इकडे पाठीमागे आहे. आणि आता fishing करणार आहोत इकडे खडपात जाऊन. खडप पण आहे इकडे मस्त आणि पाणी एकदम परफेक्ट आहे आता ह्या टायमाला गरवाला मस्त भेटणार आहे. ही कालच दरड कोसळले बघा, फ्रेश आहे एकदम. अशा गावाला दरडी कोसळणे हे कॉमन आहे. तिकडे भारगीची भाजी पण आहे तिथे वरती बघा.
या साईडला सहसा कोण येत नाही इकडे, खूप कमी लोक येतात तिकडे. पाय सरताय त्याच्यावरून. सेम हरिहरेश्वरला कसं आहे खडप कोरलेला, तसा इकडे खडप लागला. आणि इकडे पाणी, अरबी समुद्र, हा पूर्ण अथांग असा अरबी समुद्र, खवळलेला समुद्र. आम्हाला इकडेच fishing करायची आहे. स्पॉट बघतो एकदम परफेक्ट. आणि पाणी भरलेलं असेल ना तिथे येऊ शकत नाही, इथे खूप पाणी असणार. आता ओटी लागले त्यामुळे आपण तिकडे जाऊ शकतो. पुढे चोरखबी आहे तिकडे, आणि चोरखबी त्यांना भरपूर सारे पावसामध्ये वाहून गेलेली काही माणसं तिकडे लागतात आणि तिकडे भरपूर लोक शोधकार्यासाठी पण येतात. आणि आपली जी सावित्री नदी होती तिथे दुर्घटना घडलेली त्यावेळेस पण काही प्रेत तिकडे मिळालेले आहे. ते चोरखबी इकडे पुढे आहे आणि हा इकडे डेंजर स्पॉट आहे, इकडे कोण येत नाही सहसा. ते fishing करायला तेच फक्त येतात, बाकी कोण नाहीत. आणि खाली शेवाळ आहे, पाय सांभाळून टाकला, तेव्हा पाणी बघ कसलं वरती येत आहे. एक एक एखादी लाट येते पण बाहेर, हे बघा वरती येते बघा. कुठे टाकूया रे? खडप बघा कसले वाटतात ना, खायला वरून दगड बिगड यायची कुठून. पाऊस आला की सुरक्षित राहायला पण बरं आहे. अरे हा नजारा बघा ना, पूर्ण समुद्राचा असा लाटांचा आवाज येतो ना, ओ एकदम नौका माणूस हा त्या आवाजानेच घाबरेल. रात्रीच्या वेळेस सगळे खेकडे खूप बाहेर पडतात. दगड बघा ना कसे पोखरलेले आहेत. असा बेभान हा वारा, नदीला पूर आलेला, लाटा भरपूर यायला लागल्या. सांभाळून जायला पाहिजे, त्याचा रिस्क नको जास्त. तिकडेच जाऊया,
पाणी ओतू दे, पाणी ओतल्यानंतर पुढे जाऊ.
पाणी ओढलं तर जाऊ पुढे आपण, थांबू जरा. पाण्याशी जरा पण नाही खेळायचं, जास्त पुढे जायचं नाही. असला स्पीडने येतो पाणी.
हा दिसतो तेवढा सोपा नाही, खूप डेंजर स्पॉट पण आहे हा. <laughs> खूप डेंजर आहे.
हा, भरपूर डेंजर आहे.
इकडे सहजासहजी येणं पॉसिबल नाही.
जरा व्हिडिओ कर.
बघा अरबी समुद्र, इकडे खाडीचं मुख, म्हणजे आमच्या गावावरून अगदी डोंगरात तिकडून येते ना नदी.
पाच पाके आणले तर
लावूया पहिला. हा बा इकडे माझ्याकडे काय
एक तिथे आहे ना.
यश चिकन लावून घेतोय. चिकन लावू शकतो, अजून भरपूर सारं काय काय खाद्य असतं ते लावू शकतो आपण.
नाही लावता नाही पहिला पाका फेकतो मी. पाच पाके टाकून देणार. पहिला.
पहिला पाका फेकतोय आता यश. इकडे पूर्ण खडप आहे असा. बाकीचे फेकूया ना,
हा, पाण्याला करंट आहे. आम्हाला वरती पाका टाकतो.
अडकवून ठेवायला लागेल.
खेकड्यांची पळापळ.
एक पाका टाकून ठेवलाय गळ, आणि बाकीचे आहेत ते तिकडे न्यायचे आहेत आम्हाला. तिघांना 3 गळवायला 3 ठेवू, बाकी 2 टाकून ठेवू इकडे, आणि तिकडून मग जेटीवरून आम्ही गळवू घरी ने, आणि नंतर मग हे पाके चेक करायला हवं. इथे असेल तर अडकलेलं असेल ते मिळेल आपल्याला. हा खूप लांब गेला, मस्त गेला हा, मस्त गेला इथून. आमचे 3 पाके राहिलेत ना, तर आम्ही तिकडे ते पाके घेऊन चाललोय. कुठे? जेटीवर. जेटीवरून आपल्याला इझी गरवायला मिळेल. अशा ठिकाणी आलोय जिथे पाणी कमी करंटचं आहे. टाकलेत आम्ही तिकडे. एक गळ आमचा गेला, पण इकडे बघूया काय लागतंय.
तो गुलाबी कुठे गुलाबी?
लागला एक शांत पाण्याला आहे. पाऊस असल्या होतो यार.
पाऊस बघा काय असं धरलाय तिकडे,
पाण्याचा प्रवाह आहे ना जास्त.
पाण्याचा प्रवाह जास्त आहे.
उचला उचला.
काल खूप पाऊस पडलाय ना,
उचलले वाटतंय.
खूप पाऊस पडलाय काल 2 दिवसापासून. तर आता पण पाऊस आहे आणि मजबूत पाऊस आहे, आणि त्यामुळे करंट जास्त आहे पाण्याला आणि मासा लागत नाही. खूप टाइम झाला, अर्धा तास जास्त, 1 तास झाला मला, एक पण मासा लागला नाही. आलेत केळशीत ना होडी घेऊन, लाकडं जमायला, छोटी मोठी येतात ना वाहून. आणि हे आलेत पागायला. वारा काय सुटलाय, पाऊस आला एका साईडने, आला आला पाऊस.
अरे छत्री उघड, कुठे गेला छत्री उघड, छत्री घेऊन गेला तिकडे. एवढा खतरनाक पाऊस आहे ना, आम्हाला एवढा उडवत होता, एवढा वारा आहे, बेकार पाऊस, वारा आणि पाऊस, फक्त पाऊस नाहीये, डेंजर पाऊस. समुद्राच्या किनारी आहोत ना आपण.
आता गेली, थोडीशी भेटते आहे.
लाकडं भेटली की नाही तुम्हाला काय? होडीत असं मोठं पाणी असेल ना तरी पण यायची लाकडं जमवायला. आता गॅस आले सगळ्यांचे, पण ते आलेत तरी पण, कारण मासेमारी सध्या बंद आहे. आम्हाला इकडे 1-2 तास गेले. बाकी आमचे आता भरतोय सगळे, पॅकअप केलंय. काही मासे लागले नाही आपल्याला. ठीक आहे, कधी कधी लागतात, कधी कधी नाही लागत, पण ठीक
नाही लागत कधी कधी.
पाण्याला करंट आहे ना.
आहे. पाण्याला करंट म्हणजे खाली तर पाणी स्पीडने येतोय, पण वरून पाणी येत आहे नदीचं गोडं.
पाण्याला करंट आहे हो. वरून जो गोरा गोरा पाणी येत आहे ना, त्यामुळे भेटत नाही.
हां हां
गोरा पाणी नसला असतं ना तर हा प्रवाह जास्त करंट नसला असता तर आरामात भेटले असते आपल्याला.
हां, आरामात भेटले असते. तर
एक दोन तरी मासे भेटलेच असते, तांब वगैरे भेटले असते.
नेक्स्ट टाइम प्लॅन करूया आपण, येऊ पुन्हा आणि त्यावेळेस आपण इकडे मस्त परत fishing करूया. तर हा व्हिडिओ बघूया आता कसं काय कंटिन्यू करतोय, नाही तर मग पुढच्या वेळेस परत fishing करायचं तेव्हा कंटिन्यू करेन. आज आम्ही गळवायला गेलो खरं, पण आम्हाला काही मच्छी लागलीच नाही. पण शेवटी मी बाजारातनं डोमे मच्छी घेऊन आलो आणि त्याची रेसिपी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये शेअर करतो. ही मच्छी अशी खायला मिळणं म्हणजे <laughs> पावसाळ्यामध्ये खूप कमीच बघायला मिळतं आणि ही आमच्यासाठी चांगली मच्छी मिळाली आम्हाला.
हं. ते
तर हे आहे डोमे ना, मोठ्यातले डोमे, तर भेटत नाही अशी मच्छी.
हो, डोमे आहेत मोठे आहेत. नाही, आता पावसाळ्यात डोम्याचं भेटत नाही. नाही तर ते.
तरी बानकोटच्या खाडीमध्ये कशी मासेमारी होते, तर मग तिथून आपण ते आणलेत आणि मित्राच्या ओळखीवरती आणलेत, त्याच्यामुळे तो बेत झाला आणि पुरा फेरा मारून जायला लागला आई मला तिकडं.
हं. हो, मग ते देवाचे.
देवारात गेलो होतो, त्यांना भेटली, मग तिकडे गेलो.
हं.
तर हे आता आणलेत ते आपण कुठे इथे घालूया परशावर,
बघू इथं पाचशे.
इथेच घालूया परशावर. एकदम फ्रेश आणि ताजी मच्छी आहे, तुम्ही बघाल ना खाली ते बघा पूर्ण लाल आहे आणि गावाला एकदम ताजी मच्छीच मिळते. मच्छी साफ करून घेतोय, थोडंसं त्यात काय मदत करता येईल तर मी करतो, बाकी तयारी करायला तुम्हाला दाखवतो नंतर कशी करतोय आम्ही, आणि पूर्ण मच्छी साफ झाल्यानंतर दाखवतो कशा प्रकारे दिसत आहेत. तर या बाजूला बघताय ही मच्छी तर आईने कापून घेतली, हिला 2-3 वेळा आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायची आहे. बघा ताजी मच्छी एकदम गावाकडची डोमा मच्छी. तर याच्यात थोडंसं फ्राय करू आम्ही आणि थोडासा कालवण घालणार आहोत. तर गावच्या पद्धतीने आई बुक्कीमधलं करणार आहे. तर बुक्कीचा कालवण त्याला टेस्टच भारी असते, काय पण बोला. तर वाटण करून त्यापेक्षा आम्हाला असाच जास्त आवडतो बुक्कीचा, तसा करायचा आहे. यांची मजा झाली आज. त्याच्यामध्ये मी सॉर्टिंग करतोय. हे जे असे डोक्याचे साईज असतात ना साईड, तर ते आम्हाला घालायचे कालवणामध्ये आहे.
हा,
आणि जे दुसरे असतात असे पीस चांगले ते फ्राय करायला, कालवणासाठी एवढे भरपूर झाले.
हे फ्राय करायचे.
ते फ्राय करूया.
हे फ्राय करायला, हे रसायला.
फ्राय करूया फ्राय. इकडे कांदा कापून दिला आईला. आणि या साईडला बघाल ना ते एक आंबा पण कापलाय. हा आंबा शेवटचा या वर्षीचा. हा आंबा थोडासा कच्चा पिक्काच आहे, म्हणजे पिक्का नाही आहे, आंबटच आहे तो, कडकवाला वाला, एकदम तयारवाला. तर तो घातला एक, त्याच्यात भारी लागतं. आमचा परशावरती बनतोय आज मच्छीचा कालवण,
कढीपत्त्याचे पाणी.
कढीपत्त्याची पाना. आता आम्ही बुकीत करणार. हा आमची बुकी, बुकी म्हणजे आमचा घरगुतीच मसाला, तो बुकीत करणं बोलतात.
अगोदर लोक वाटायचे मसाला पाट्यांवर, नंतर का आता कोण वाटत नाही.
मिरच्या वाटायची, मिरच्या
मिरच्या मसाला घातला वाटायचे.
असं सगळं एकजीव केलं आहे. आणि कांदा मस्त कळलाय. थोडी थोडी धना पावडर ॲड करूया. ओके, आणि थोडा धना पावडर वगैरे मिक्स करून हलवत राहायचं, असं हलवायचं व्हायचं. हा मावरा तो असा ॲड करायचा
चालू
आणि सगळा एकजीव करून घ्यायचा. झाली आपली फोडणी. आणि ह्या कालवणाची चव आहे ना, तुम्ही काय बोलाल आता, खतरनाक म्हणजे लाजवाब. असं साधा मराठा चुलीवर घातला ना तर पाण्याची टेस्ट येते त्याला, पाण्याची टेस्ट आणि मसाल्याचा चव आणि आंबा घालून एक नंबर. कलर बघा आता तरी येणार हळूहळू. कालवण झाला 5 मिनिटात घालून.
म्हणजे पाणी कालवणाचं पाणी सारखं दिलं तर त्याची चव
जरी तो पाण्यासारखा दिसला ना तरी त्याला टेस्ट वेगळी असतं. नुसता भरकून खावा भात, भाताशी भरकून खावा.
तशीच खावा.
अंदाजाने मीठ. आज आम्ही तुम्हाला दाखवलं ते परशावरचा डोमा मच्छीचं कालवण कशा प्रकारे घातलं आईने, साध्या पद्धतीने, पण तुम्हाला बघायला आवडेल असा डोमा मच्छीचा कालवण परशावरचा कालवण आपलं घातलेलं आहे. तर्री मस्त येणार आहे, वरून झाकण ठेवून द्यायचा.
मस्त आहे. हळद टाकायचं म्हणजे
आता ह्याला मॅरिनेशन बघा कसं करत आहे. सिंपल पद्धतीने हळद आणि मसाला फक्त घालणार आणि हां धना पावडर घालणार, दुसरं काय नाही.
धना पावडर आहे.
कालवण घ्यायचं, मीठ घालायचं.
तर मीठ घालूया. हे हळद मसाला घातलाय, धना पावडर थोडीशी घातले आणि हे थोडं मीठ घालायचं अंदाजाने.
मीठ टाकता.
हे आठ उतरल्यानंतर आणखीन मस्त दिसेल. आंबूल आंबूल आंब्याचा पण मस्त फ्लेवर त्यात मिक्स झाला असणार छानपैकी. आणि उतरलं उतरलं नाही खायला घ्यायचं, थोडं चांगलं आसटून द्यायचं त्यामध्ये. तर विस्तवरती पाणी ओतलंय, पाणी ओतलं असं आणि निखाऱ्यात ना त्यावरती असंच आपण झाकण खाली निखाऱ्यावरती असंच टोप ठेवलं ना तसंच ठेवूया. 15 मिनटं 20 मिनटं चांगला आतमध्ये दम लागेल चांगला, म्हणजे व्यवस्थित पद्धतशीर त्याचा फ्लेवर पण आतमध्ये राहील आणि शांतपणे तो आतमध्ये थोडासा आस्टेल पण चांगला. बघा तेल तापलंय, मॅरिनेट झालंय, तांदळाचं पीठ, रवा थोडासा आणि घालूया.
रवा टाकला म्हणजे ते मसाले आपण तसं हे करताव ना.
मॅरिनेशनला कसं थोडंसं वापरतो ना, ह्यात कसं पद्धतशीर तेवढं पिठाच्या आणि याच्या अंदाजाने घातलेलं मीठ. एकदम परफेक्ट. तवा रवा फ्राय आज मच्छी बनते. रेडी झाले फ्राय. एक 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 उतरून घेऊया. मस्त थोडं उतरल्यानंतर कडक होणार आणि एकदम परफेक्टली झाले. गरमागरम तांदळाची भाकरी, एक तुकडा हा पीस आणि रस्सासोबत वाटीवर, हा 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 आणि भात. यांचे 3 राऊंड होते. हे शेवटचा राऊंड, सेकंड राऊंड करून झाल्यानंतर सगळे असे रेडी होणार आहेत. हे फ्राय बघितले तुम्ही कशा प्रकारे केले आईने, एकदम सिम्पल आहे. पण हा तुम्हाला जर अनुभव घ्यायचा असेल ना तर आपले मसाले तुम्ही ऑर्डर करायला पाहिजे. आपले मसाले ऑर्डर करण्यासाठी नंबर आपला प्रत्येक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये असतो, त्याच्या माध्यमातून तुम्ही ऑर्डर करू शकता. आणि आपले मसाले ज्यांनी घेतले ते रेग्युलर ऑर्डर करतात. Thank you so much त्यांच्यासाठी, कारण की ते आपले मसाले घेतात आणि त्यांना चव एकच आवडलेली असते, ती सेम चव आपण देत असतो प्रत्येक वेळेस. तुमच्यासाठी thank you. आणि ज्यांनी नाही घेतलाय ते करू शकतात आणि अशा प्रकारे सिम्पल पद्धतीने जेवण करू शकतात. मुंबईत पण असं होतं जेवण, सिम्पल साध्या पद्धतीने जेवण.
रेडी झालेत आपले, हे बघा फ्राय रेडी झालेत. आता आम्ही वाढतोय ताटात आणि इकडे कालवण. तर या मंडळी जेवायला आमच्या रात्रीच्या जेवणामधला ताट आहे परिपूर्ण. मच्छीचं कालवण सार केलं आहे, डोमा मच्छीचा राईस म्हणजे भात आपला आणि कालवण गावच्या पद्धतीने बनवला आहे. इकडे माशांचे तुकडे आणि भाकरी. तर असा हा परिपूर्ण ताट. कसा वाटला तुम्हाला हा ताट गावाकडचा? आणि या जेवायला इकडे आई बसले.
चला या जेवायला.
रात्रीचा आम्ही जेवायला बसले. रात्रीचे 9:30 वाजलेत आणि लवकर जेवण झोपायचा माणसा. लवकर जेवण झोपतात नाही माणसा.
हो, ते आता दमले भागलेले असतात ते माणसं पण झोपतात लवकर.
9 वाजता गाव सामसाम होता आमचा पुरा. हां, चला या जेवाय.
कामाधंद्यावर येतात ते.
रेसिपी आवडली असेल तर काय करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब <laughs> करा.
चॅनलला सबस्क्राईब करा करा. Bye bye,
Bye.
see you. मंडळी, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. Bye bye, see you, take care.